नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. आज आपल्या सर्वांना सांगण्यास मला आनंद होतोय की दिनांक पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी या दरम्यानमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अरुणोदय सिकल सेल निर्मूलन मोहीम आपण राबवणार आहोत. याच्यामध्ये आपण शून्य ते चाळीस वर्ष वयोगटातील सर्व लाभार्थ्यांची सिकल सेलची तपासणी करणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर सोयगाव, सिल्लोड, वैजापूर आणि कन्नड या तालुक्यांमध्ये सिकल सेल रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. सिकल सेल बद्दल जर आपल्याला सांगायचं झालं तर हा संसर्गजन्य आजार नाही आहे, हा अनुवांशिक आजार आहे. जर एखाद्या मातेला किंवा एखाद्या पित्याला आजार असेल तर त्याच्यामधून त्याच्या पुढच्या पिढीमध्ये आजार जाण्याची शक्यता जास्त असते. सिकल सेलचे दोन प्रकार असतात, एक तर सिकल सेल रुग्ण आणि दुसरा जो आहे तो सिकल सेल वाहक. सिकल सेल रुग्ण जर असेल तर अशा व्यक्तीच्या मुलांना सिकल सेल होण्याची शक्यता जास्त असते. याउलट वाहक जे आहे ते वाहक वाहक असणारी स्त्री किंवा पुरुष यांनी जर नॉर्मल व्यक्तीशी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये सिकल सेल दूषित जीन्स नाही आहेत अशासोबत लग्न केलं तर त्यांच्या होणाऱ्या अपत्यांमध्ये सिकल सेल होत नाही. या उलट जर दोन वाहक असतील किंवा एखादा डिसीज असेल, त्यांचं लग्न वाहकासोबत किंवा दूषितसोबत झालं तर होणाऱ्या अपत्यांमध्ये सिकल सेल असण्याची शक्यता खूप जास्त आहे. तरी आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये आपल्या जवळपासच्या आरोग्य केंद्रांमध्ये उप आरोग्य उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा जवळचं आर एच असेल, एस डी एच असेल, अशा ठिकाणी जाऊन मोफत तपासणी करून घ्यावी. आणि जर तपासणीमध्ये काही पॉझिटिव्ह आलं तर त्यांची आपण स्पेशल तपासणी करणार आहोत, इलेक्ट्रोफोरेसिस. त्याच्यावरून सिकल सेलचा कोणता प्रकार आहे हे आपल्याला कळेल. आणि जे सिकल सेल रुग्ण आहेत अशांना या दरम्यान उपचार दिले जाणार आहेत आणि जे वाहक आहेत आणि रुग्ण आहेत त्यांचं समुपदेशनही केलं जाणार आहे. धन्यवाद.